स्पीड ब्रेकर ठरतात जीव घेणे. नगर मनमाड रोडवरील येवला शहरातील बनकर पेट्रोल पंपसमोर मालेगाव मनमाड इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीनं मोठे स्पीड ब्रेकर बसवल्यानं व त्या स्पीड ब्रेकरला कुठल्याही प्रकारचा कलर न मारल्यानं ते स्पीड ब्रेकर लक्षात येत नाही. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नागरिकांना या अपघातास सामोरे जाण्याची वेळ आली आहे. तर या कंपनीने हे स्पीड ब्रेकर छोटे करून त्याला कलर करण्याची मागणी नागरिक करत आहेत.
नगर मनमाड महामार्गावर एक स्पीड ब्रेकर आहे. पेट्रोल ब- बनकर पेट्रोल पंपासमोर एक स्पीड ब्रेकर आहे. तो सगळ्यात मोठा म्हणजे बनवेल आहे, कालच बनवला तो. त्याच्यावर जास्ती अपघात होत आहे. तर आमची तर मागणी एवढीच आहे का तो स्पीड ब्रेकरवर कलर द्यावा, नाही तर मग तो ना काढून टाकावा. एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे, नगरपालिकेकडे मागणी आहे आमची.
नगर मनमाड हायवे येथे बनकर पाटील पेट्रोल पंपाजवळ स्पीड ब्रेकर आहे. ते खूप उंच आहे आणि त्याच्यामुळं माझा अपघात झाला. माझा हात फ्रॅक्चर झाला. आमची मागणी आहे की ते पट्टे मारा आणि हाईट कमी करा त्याची.